नमस्कार मंडळी, आपण एका अशा नेत्याची आज गोष्ट करणार आहोत जो केवळ भाषणात नाही तर पुराच्या पाण्यात उतरून लोकांचा जीव वाचवायला पुढे आला. होय मंडळी, आपण बोलतोय धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्याबद्दल, ज्यांनी राजकारणाचा वेगळा आदर्श ठेवला आहे. मंडळी, शिवसेना म्हटलं की एकच गोष्ट डोळ्यासमोर उभी राहते, आक्रमकता, लोकांसाठी झटणं आणि थेट मैदानात उतरून प्रश्न सोडवणं. बाळासाहेब ठाकरेंच्या काळातला तो जोश, ती तळमळ, लोकांना वाटायचं हा आपला माणूस आहे जो आपल्यासाठी लढतो. पण गेल्या काही वर्षात विशेषतः eknath shinde यांच्या बंडानंतर शिवसेनेचा तो लढाऊ स्वभाव काहीसा मागे पडलेला दिसत आहे आणि नेत्यांमध्ये फक्त मीडिया आणि आरोप प्रत्यारोपचं राजकारण दिसू लागलं आहे. पण या सगळ्या वातावरणामध्ये धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी एकदम वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. गेल्या महिन्यात जेव्हा मराठवाडा अतिवृष्टीने थरथरला होता, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर सगळीकडे पूरस्थिती निर्माण झाली होती. लोकांचं घर वाहून गेले, पिकाचं नुकसान झालं, कित्येक जणांचं नुकसान झालं. पण या आपत्तीच्या काळात ओमराजे स्वतः पुराच्या पाण्यात उतरले, स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांना वाचवलं. असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर आपण बघू लागला. परांडा तालुक्यातील वडनेर गावामध्ये एक कुटुंब अडकलं होतं. एक आजी, 2 वर्षाचा नातू आणि आणखी 2 लोक. रात्रभर पाणी वाढत होतं, मदत कुठून येणार काहीच ठाव नव्हता. पण जेव्हा ओमराजेंनी NDRFच्या जवानांसोबत थेट त्या पुरात उतरले आणि त्या कुटुंबाला सुखरूप बाहेर काढलं, त्या क्षणी लोकांनी पाहिलं हा नेता फक्त भाषण करणारा नाही तर फक्त लोकांसाठी जीव ओवाळणारा आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाला आणि सोशल मीडियावर एकच चर्चा सुरू झाली, आपल्या भागातला खासदार असावा तर असाच असावा. ओमराजे निंबाळकर हे फक्त खासदार नाहीत तर ते आपल्या मतदारसंघातील लोकांशी थेट जोडलेलं नाव आहे. कुणाचा छोटा प्रॉब्लेम असो वा मोठं संकट असो, ओमराजेंना लोक आपल्या घरच्यांसारखं समजतात. त्यांनी वडिलांच्या हत्येनंतरही हिंमत न हारता लोकांसाठी काम सुरू ठेवलं. हीच त्यांची ताकद आहे. जनतेशी असलेली नाळ तशीच त्यांची बांधलेली आहे. पुरानंतर उद्धव ठाकरेंनी स्वतः मराठवाड्याचा दौरा सुरू केला आणि ओमराजेंच्या कामाचं कौतुक देखील केलं. त्यांच्या पाठीवर थाप देत म्हणाले, असाच शिवसैनिक असावा. पण इथंच प्रश्न निर्माण होतो, जेव्हा असा प्रामाणिक आणि आक्रमक नेता आपल्या स्वतःच्या पक्षात असताना तेव्हा त्याला मोठी जबाबदारी देणं गरजेचं नाही का? उद्धव ठाकरे यांनी मागील काही काळात बाहेरून आलेल्या मीडियात जास्त बोलणाऱ्या नेत्यांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या. पण ओमराजेंसारखा नेता जो 2 निवडणुकामध्ये लाखोंच्या मतांनी निवडून आला, जो संकटात लोकांसमोर उभा राहतो, त्यांच्या सोबत राहतो, त्यांना विश्वासात घेऊन त्यांची मदत करतो, त्याला अजून संघटनात्मक पद का नाही असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. आणि हा प्रश्न आता शिवसैनिकामध्ये चर्चेचा राहिलेला आहे. तसेच आता आगामी निवडणुका आणि अपेक्षा देखील वाढलेल्या आहेत. आता महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत.
या निवडणुकामध्ये शिवसेनेला पुन्हा जोशानं उतरावं लागणार आहे आणि यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला ओमराजेंसारख्या मैदानावर काम करणाऱ्या, जनतेचा विश्वास जिंकणाऱ्या युवा नेतृत्वाची गरज आहे आणि ते त्यांना त्यांच्यावर जबाबदारी सुद्धा द्यायला हवी असं आता शिवसैनिकांना वाटत आहे. जर उद्धव ठाकरेंनी अशा नेत्यांना संघटनात्मक जबाबदारी दिली तर शिवसेनेचा आत्मविश्वास पुन्हा वाढेल आणि मराठवाड्यात पक्ष पुन्हा मजबूत उभा राहील. तुम्हाला काय वाटतंय मंडळी, खरंच त्यांच्यावर जबाबदारी द्यायला पाहिजे का? नक्की कमेंट करा. आणि आजच्या काळात अनेक राजकारणी केवळ कॅमेरासमोर चमकण्यासाठी काम करतात, पण ओमराजे निंबाळकर यांनी दाखवून दिलं की लोकांसाठी काम केलं तर लोक स्वतः तुमच्या मागे उभे राहतात. हे मात्र नक्कीच आहे. शिवसेनेला आज अशाच जिद्दी आणि धडाडीच्या आणि जमिनीवरच्या नेत्याची गरज आहे. आता बघायचंय की उद्धव ठाकरे ओमराजेंना कोणती नवी जबाबदारी देतात का? मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी वाटत असेल तर लाईक, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि नक्कीच कमेंट करा की उद्धव ठाकरे जे आहेत ओमराजे यांना संधी देणार का, त्यांच्यावर एखादी मोठी जबाबदारी संपवणार का आणि ही जबाबदारी त्यांच्यावर दिली तर याच्या शिवसेनेला नक्कीच फायदा होणार का? नक्कीच कमेंट करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.